नमस्कार, Tu hi re majha mitwaमध्ये आपण आज पाहत आहोत राजेश बँगलोरच्या हॉटेलमध्ये व्यवस्थित पोचलेला असतो आणि इकडे अर्णवला त्याची बातमी मिळालेली असते. त्यातच त्याच्या मोबाईलवर एक अननोन नंबरवरनं मेसेज येतो की सर मला उद्या भेटायला नऊ वाजेला ह्या या ठिकाणी या. आता ईश्वरीने बहुतेक लेटर वाचले, त्याच्यामुळेच तिने बोलायला तिथे बोलवलं आहे वाटतं, मग आपण तिथे जायला हवं असा अर्णव विचार करतो आणि मामा म्हणतात हो नक्कीच जा, तिला सगळी माहिती व्यवस्थित सांग. इकडे हा मेसेज अननोन नंबरवरनं राजेशने पाठवलेला आहे. त्याला वा त्याने ब बँगलोरला पोचून आता नवीन प्लॅन सुरू केला आहे. आता तो प्लॅन इतका घातक असणार कुणाला याची खात्रीही नसेल आणि हा बँगलोरमध्ये बसला आहे असं सगळ्यांना दाखवेल. एक अर्णवच्या ब्लेझरसारखं ब्लेझर त्याने आणलं आहे आणि त्याचा पुढचा प्लॅन असा आहे की काहीतरी घातपात करायचा ईश्वरीच्या वडिलांचा आणि तो त्याचा आळ अर्णववरती टाकायचा. बँगलोरचे मला मला बिझनेस क्लासचे छान प्रकारे तिकीट्स दिले ना, त्या तिकीट्सचा वापर करून आता मी तुझ्यावरतीच कसा आळ लावतो की नाही बघ, असा राजेशने आता इकडे विचार केला आहे अर्णवच्या विरोधामध्ये. इकडे विचारात मग्न असतानाच ईश्वरीला अर्णवची आठवण येते. त्यांचा खरं तर खूप भयंकर असा बाबांनी अपमान केला आहे आणि ते अपमान एवढ्या सहजासहजी विसरण्यासारखाही नाही आणि ते काही करतील का या गोष्टीची भीती आता ईश्वरीला लागलेली आहे, हुरहुर लागली. पण नम्रता म्हणते ठीक आहे, जे झालं ते झालं, पण आता तुझ्या आयुष्यात बाबांनी जर रा राकेशचा विचार केला असेल तर मीही आता अर्णवचं नाव घेणार नाही आणि तुम्ही दोघांनी सुखाने संसार करावा आता अशी माझीही इच्छा आहे. दोघा दोघींमधली कट्टी आता संपलेली असते. इकडे राजेशने एक त्याच्यासारखा हुबेहूब दिसणारा व्यक्ती हॉटेलमध्ये बसवायचं ठरवलेलं असतं. प्लॅनचा हा पार्ट असणार. उद्यापासून तू माझ्या जागेवर इथे हॉटेलमध्ये बसायचं, खायचं प्यायचं, मज्जा करायची आणि मी मस्त जाणार मुंबईला. आता त्या माणसाने प्रश्न केला तो मी मुंबईला जाणार, मी तुमच्या नावाखाली इथे बसणार आणि तुम्ही तिकडे खून खराबा केला आणि मला अटक झाली तर? ही गोष्ट ऐकल्यानंतर राजेश लगेच उठून ताडकन उभा राहतो, त्या माणसाची गच्ची पकडतो, त्याला सांगतो मी तुला इतके सारे पैसे इथे माझ्या नावावर बसण्याचे दिले आणि तू कसलं कसं काय बोलतोय मी खून वगैरे करणार, तुला जितकं काम सांगितलं तितकं करायचं, उद्यापासून इथे येऊन बसायचं आणि माझ्या नावाने इथे मजा करायची. इकडे ठरलेल्या जागेच मेसेजप्रमाणे अर्णव त्या ठिकाणी जायला निघतो जिथे ईश्वरीने बोलवलेलं असतं. आता मामा त्याला सांगतात की तिला सगळं काही तुझ्या मनातलंही तू तिला सांगावं, तिच्या मनातलेले गैरसमज समज सगळे दूर कर, तू तिच्यावर किती प्रेम करतो ही अगदी गोष्ट तू तिला सांगायलाच हवी असे मामाचं मत असतं. आणि सगळं काही आपल्या प्लॅननुसार चाललं आहे. अर्णवला ह्या गोष्टीचा खूप आनंद वाटत असतो आणि ह्यावरती मामाही म्हणतात खरंच आता सगळं मंगलमय आणि छानच होणार, आपल्या आयुष्यात आता सुखच सुख नांदणार.
हा त्यांचा गैरसमज इकडे राजेश लवकरच दूर करणार आहे, कारण राजेशने अर्णवसारखी हुबेहूब दिसणारी गाडी पण अरेंज केली आहे, नंबर प्लेट पण तशीच लावून घेतली. हां, आता ह्या माणसांना तो सांगत असतो की मी आता त्या रस्त्याने जाणार, त्या रस्त्याने छान प्रकारे व्हिडिओ शूट करायचा आणि तो शूट केलेला व्हिडिओ कसा व्हायरल होईल आणि कसा नाही याची तुम्हीच जबाबदारी घ्यायची. अर्णव हा जेलमध्ये गेलाच पाहिजे. तर त्याचा माणूस म्हणतो, हो सर, सगळं काही तुम्ही सांगाल तसंच आम्ही करू, अजिबात टेन्शन घेऊ नका, तुमचं काम होणार म्हणजे होणार. इकडे ईश्वरीला आज सकाळपासून हुरहुर लागली आहे का कुणास ठाऊक, तिला सारखं असं वाटतंय काहीतरी विचित्र घटना आज घडणार, काहीतरी वाईट घटना घडणार, ह्या गोष्टीने तिला हुरहुर लागली. ती बाबा कुठे असं आईला विचारते. आई सांगते, अगं ते आज भाजीपाला आणायला मार्केटमध्ये गेले, त्यांना हिरवी पालेभाजी खायची होती. आता मलाही मंदिरात जायचं आहे, तू ना तुझं मन अस्वस्थ दिसते, घरातल्या देवाची पूजा तू कर, मी मंदिरात जाते. आणि नम्रता म्हणते, मीही माझा आवरायला घेते, आपण दोघी सोबतच क्लाउड किचनला जाऊया. इकडे राकेशने मेसेज टाकलेला असतो अर्णवला की मला उशीर होत आहे पण तू तिथेच थांब, असं ईश्वरीच्या नावाने मेसेज टाकल्यावर अर्णव तिची वाट पाहत आता अजून वेळ तिथेच उभा राहणार. पण ही गोष्ट जरा अर्णवला खटकत असते, विचित्र वाटत असते. इकडे रा राकेश अर्णवसारखे हुबेहूब कपडे घालून त्याच्यासारखी हुबेहूब दिसणारी गाडी घेऊन निघालेला असतो. पण अर्णवला डाऊट येतो, आता तो ईश्वरी इतका वेळ झाला आलेली नाही म्हणून तिला भेटायला जायचं तिच्या घरी ठरवतो. इकडे ईश्वरीला खूप हुरहुर लागते, बाबा अजूनही आलेले नाही. मग ती तिच्या बाबांना फोन करते. बाबा रस्त्याने भाजीपाला घेऊन घरीच येत असतात. फोन वाजला म्हणून ते तिथे थांबतात, मोबाईल काढतात, बोलतात. मग ती म्हणते, बाबा तुम्ही कधी येणार, मला ना तुमची खूप आठवण येत आहे. तेव्हा तिचे बाबा म्हणतात, अगं हे काय, मी रस्त्यानेच आहे, येतच आहे घरी, तू काय एवढी काळजी करते, तू ना हल्ली खूप काळजी करायला लागली, तुझ्या मनात काय काय पण विचार येतात आणि तू तसंच बोलतेस. असं बोलत असतानाच ते समोरून पाहतात अर्णवची गाडी त्याच्या दिशेने इतकी भरधाव वेगाने येते आणि त्यांच्या हातातनं मोबाईल खाली सरकतो आणि अर्णवची गाडी मग बाबांना जोरात धडक देऊन निघून जाते. बाबांची जोरात किंचाळी ऐकून इकडे ईश्वरीच्या जीवात जीव राहीना, ती त्या दिशेने धावू लागते. बाबा भाजी मार्केटच्या दिशेने होते, तिकडे ती पळत सुटते. इकडे सगळी काही शूटिंग ह्या मुलाने त्या तिच्या त्याच्या मोबाईलमध्ये काढलेली असते. बाबांच्या अंगावरती कशी अर्णवची गाडी येते, त्याच्यात अर्णवसारखा ब्लेझर घातलेला व्यक्ती बसलेला असतो, हे सगळं काही त्याच्यामध्ये दिसत असतं आणि बाबा रक्ताच्या थारो थारोळ्यात पडलेले असतात. आता राकेशला ही काळजी आहे की काहीही करून हा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे आणि अर्णव रा राज शिर्के जेलमध्ये गेला पाहिजे. आता तो व्हिडिओ ईश्वरीपर्यंत त्या व्यक्तीने पोचवलेला असतो आणि ते सगळं पाहून तिच्या मनात आता अर्णव सरांबद्दल इतका वाईट विचार येतोय की अर्णव सर असेही वागू शकतात, माझ्या बाबांशी बदला घेऊ शकतात, या गोष्टीवर तिचा विश्वासच बसत नाही. आता तिने अर्णववरती खूप मोठा आरोप लावून त्याच्यावरती जेलमध्ये जाण्याची पाळी आणली आहे आणि इतका राग ती त्याच्याबद्दल मनात ठेवणार आणि त्या रागाचं रूपांतर पुढे काय होणार हे सगळं पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.